पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलंय की मूल्यवर्धित होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन करून निर्यात होणारा कच्चा माल आणि तयार उत्पादनं देशात पाठवली जाणं ते स्वीकारू शकत नाहीत. भुवनेश्वरच्या जनता मैदानावर उत्कृष्ट ओडिशा मेक इन ओडिशा कॉन्क्लेव्हचे उद्घाटन करताना पंतप्रधान मोदी यांनी संबोधलंय. येत्या एकतीस जानेवारीपासून अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. लोकसभा सचिवालयामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनाबाबत अधिकृत अधिसूचना जारी केल्यात असून भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू एकतीस जानेवारी रोजी संसदेच्या दोन्ही सभागृहांना संबोधित करणार आहेत. बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि उत्तर प्रदेशच्या माजी मुख्यमंत्री मायावती यांनी दिल्लीत महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीला पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते उपस्थित राहणार असून या बैठकीची माहिती खुद्द बसपा प्रमुखांनी दिली आहे. कर्नाटक पोलिसांनी इन्फोसिसचे सहसंस्थापक सेनापती क्रिस गोपालकृष्णन आणि इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे माजी संचालक बलराम आणि अन्य सोळा जणांविरुद्ध एस एस सी एस टी अत्याचार प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. एकाहत्तरव्या दिवाणी आणि सत्र न्यायालयाच्या निर्देशानुसार बंगळुरूमधील सदाशिव नगर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंडोनेशियाच्या राष्ट्रपतींचा दौरा होता. त्याआधी भारतात येऊन नंतर सव्वीसच्या संध्याकाळी पाकिस्तानसाठी रवाना होणार होते, पण त्यांनी अचानक दौऱ्यामध्ये मोठा बदल करून पाकिस्तानला जाण्याचं रद्द केलं. यावरून आता पाकिस्तान भारतावर आरोप करतोय. भारताला त्यांचा दिल्लीतून थेट पाकिस्तान दौरा आवडला नाही. भारताने त्यांच्यावर दबाव आणला, यामुळे त्यांनी आपल्या दौऱ्यात बदल केले असल्याचा दावा पाकिस्तान माध्यमांनी केलाय. इस्रायलने पंधरा महिन्यानंतर हजारो पॅलेस्टिनींना गाझाच्या उत्तर भागात परतण्याची परवानगी दिली आहे. तेव्हापासून हजारो लोक आपापल्या घरी परतायला लागलेत. हमासचे युद्ध सुरू झाल्यानंतर इस्रायलने गाझाचा उत्तरी भाग रिकामा केला होता. यानंतर एक दशलक्षाहून अधिक लोक उत्तर गाझामधून दक्षिण गाझामध्ये स्थलांतरित झालेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रातील वर्चस्व राखण्यासाठी अमेरिकन कंपन्या भली मोठी गुंतवणूक करतायत. अलीकडे चॅट जीपीटी आणि इतर काही अमेरिकन कंपन्यांनी यात प्रचंड गुंतवणुकीची घोषणा केली. या पार्श्वभूमीवर डीपसीक आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रातील चीनी कंपनीनं अमेरिकन कंपन्यांच्या तुलनेत कमी खर्चात नवे मॉडेल विकसित करून खळबळ उडवली आहे. येत्या चार वर्षांमध्ये जगात पुन्हा एकदा कोरोनासारख्या आजाराची मोठी साथ येण्याची दहा ते पंधरा टक्के शक्यता आहे, असं भाकीत मायक्रोसॉफ्टचे सहसंस्थापक बिल गेट्स यांनी वर्तवले, असे बिल गेट्स यांनी वॉल स्ट्रीट जर्नलला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय.
सोमवारी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि पंतप्रधान मोदी यांच्यात फोनवर चर्चा झाली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये तंत्रज्ञान, व्यवसाय, गुंतवणूक, ऊर्जा आणि संरक्षण क्षेत्रातील दोन्ही देशांच्या प्रगतीबाबत चर्चा झाली. पंतप्रधान मोदींसोबतच्या संभाषणात अध्यक्ष ट्रम्प यांनी संरक्षण क्षेत्रावर अधिक भर दिला. भारताने अमेरिकेकडून अधिक शस्त्रास्त्रे खरेदी करावीत असं ट्रम्प यांनी म्हटलंय. श्रीलंकेच्या नौदलाने अकरा जानेवारी रोजी उशिरा आठ भारतीय मच्छीमारांना अटक केली आणि दोन मासेमारी ट्रॉलर जप्त केलेत. श्रीलंकेच्या नौदलाने भारतीय मच्छीमारांवर श्रीलंकेच्या पाण्यात मासेमारी केल्याचा आरोप केलाय. त्याचवेळी श्रीलंकेच्या नौदलाने या वर्षात आतापर्यंत अठरा भारतीय मच्छीमारांना अटक केली आणि तीन ट्रॉलर जप्त केलेत. महाकुंभाचा आज सोळावा दिवस आहे. दुपारी बारा वाजेपर्यंत दोन पूर्णांक एकोणचाळीस कोटी भाविकांनी स्नान केलंय. मौनी आज परिस्थिती अशी आहे की सगळे रस्ते गल्ल्या तुडुंब भरलेत. पार्किंग किंवा स्टेशनवरून पायीच संगमावर जावं लागत असल्याचं भाविकांनी सांगितलंय. ठिकठिकाणी बॅरिकेडिंग तोडून पोलीस थांबवतायत. अनेक ठिकाणी जमावाने बॅरिकेड्स तोडलं असून संगमापासून पंधरा किलोमीटर पर्यंतचा परिसर जाम झालाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबतीत आज झालेल्या सुनावणीत न्यायालयाने पंचवीस फेब्रुवारी ही नवीन तारीख दिली आहे. पुढील सुनावणी तेव्हाच होणार असून त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणखी काही काळ पुढे ढकलण्यात आल्याचं दिसून येतंय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. Maharashtra त बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं षडयंत्र देवेंद्र फडणवीसांनी उघडकीस आणलं असून मागील सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म Maharashtra त झाल्याचा अर्ज देऊन बोगस कागदपत्र दिलेत, असा दावा भाजप नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांनी केलाय. भारताचा प्रमुख फास्ट बॉलर जसप्रीत बुमराहनं इतिहास घडवलाय. आयसीसीनं त्यांची दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्तम टेस्ट क्रिकेटपटू म्हणून निवड केली आहे आणि हा पुरस्कार मिळवणारा तो पहिलाच भारतीय फास्ट बॉलर आहे. यापूर्वी राहुल द्रविड, गौतम गंभीर, वीरेंद्र सेहवाग, रवींद्रचंद्रन अश्विन, विराट कोहली यांना हा पुरस्कार मिळालाय. सध्या टाटा स्टील बुद्धिबळ टुर्नामेंट सुरू आहे. या टुर्नामेंटमध्ये घडलेली एक घटना चर्चेचा विषय ठरली आहे. भारताची ग्रँड मास्टर वैशाली हिला उझबेकिस्तानचा ग्रँड मास्टर नोडिरबेक याकुबोवने सामन्यापूर्वी तिला हस्तांदोलन करण्यास नकार दिला आणि यावरून चर्चेला उधाण आलं होतं. पण आता त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिची माफी मागितली आहे.